आत्ताच आपल्याला असं समजलं की तुमचीच मुलगी या स्पर्धे परीक्षेमध्ये किंवा स्पर्धेच्या युगामध्ये सहभागी होण्याचं इच्छा आहे, सहभागी व्हायचं आहे आणि या स्पर्धेच्या अभ्यासामध्ये ती एक नियुक्ती होते, सामील होते. थोडक्यात जाणून घेऊया प्रकाशच्या प्रसादच्या वडिलांना.
होय, खरं आहे. सावित्रीबाई फुले या शिक्षक जननीमुळे महिलांनाही खूप शिक्षणाचा चांगला वाव मिळाला आहे. आणि माझी मुलगी मृणाल ही बी एस सी ॲग्री झाली शिवाजी म राहुरी कृषी विद्यापीठ शि कोल्हापूर या कॉलेजमधून, गव्हर्मेंट कॉलेजमधून बी एस सी ॲग्री झालेली आहे. ॲक्च्युली तिला बी एस सी ॲग्रीला घालण्याचं बी कारण तेच आहे की बी एस सी ॲग्रीची मुलं बऱ्यापैकी मुलं ही स्पर्धा परीक्षा देतात आणि ही मुलं प्रशासकीय सेवेमध्ये येतात. म्हणून मी तिला सुरुवातीलाच स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी शेतीशाळेमध्ये ॲडमिशन घेऊन तिला बी एस सी करवलं. त्याच्यानंतर तिची आजपर्यंत स्पर्धा परीक्षेची यू पी एस सी चांगल्या प्रकारे तिची तयारी झाली, पण थोड्याफार मार्क्सने तिचा नंबर यश हुकतं आहे तिचं. तिची आजही चांगल्या प्रकारे तयारी झालेली आहे. कदाचित पुढच्या काळामध्ये असाच आपल्याला गावकऱ्यांना नागरी सत्कार करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल अशी माझी आशा आहे आणि ती मृणाल याबाबत नक्की खरी उतरेल हा माझा विश्वास आहे.
तर ही मुलगी, यांची मुलगी स्पर्धेच्या परीक्षेमध्ये उतरलेली आहे, उतरते आहे. पण आत्ताच आपल्याला अशी माहिती समजते की हिला देखील थोड्याफार पर्सेंटेज किंवा जे काय असेल यामध्ये ती सापडते आहे. पण पहिलं जे महिला चूल आणि मूल हे पाहत होत्या, तर आता ह्या पूर्णपणे जे काय रूढी होती ही पूर्णपणे विस्कटत चाललेली आहे आणि पूर्णपणे ही नाहीशी होत चाललेली आहे. ह्याचं कारण सावित्रीबाई फुले,
बरोबर.
जे महात्मा ज्योतिराव फुले यांनी जी सर्वप्रथम महिलांसाठी जी शाळा काढली, या शाळेचं महत्त्व त्यावेळेला खूप लोकांनी त्यांच्यावरती अन्याय केले, त्यांना हेतू वगैरे बरेच काय काय पद्धतीनं त्यांना हिनवण्यात आलं वगैरे काय. आणि आज आपण पाहतोय की मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर आणि प्रत्येक पदावरती आहेत. तर आत्ता जाणून घेऊया काय म्हणतात या मुलीविषयी किंवा काय किंवा संत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी.
सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण जा महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची जी पहिली शाळा काढली, त्यांनी स्वतः सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली पुण्यामध्ये, माझ्या माहितीप्रमाणे पुण्यामध्येच. तर तिथून मुलींनाही घरातून शिक्षणासाठी चांगल्या प्रकारे वाव देण्यात आला आणि त्या शिक संधीचा फायदा सर्वच घटकातील महिलांना मिळाला आणि त्याप्रमाणे महिला आज चांगल्या पदावरती कार्यरत आहेत आणि चांगल्या पद्धतीने कामही करतात. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची जबाबदारी आज महिला क्षेत्रामध्ये महिला चांगल्या प्रकारे उचलतात. त्यामुळं महिलांनीही या क्षेत्रामध्ये यावं आणि मी गावातील मुलींना आणि मुलांना, तरुणांना आवाहन करतो की कोणाचा तरी आदर्श घेऊन चांगल्या प्रकारे जर आपण या स्पर्धा परीक्षेने उतरलो तर आपल्याला यश नक्की आहे. ज्याप्रमाणे कोंबड्याच्या संगतीत राहिलो आपण तर खुरवड्यात बसावं लागेल, पण जर गरुडाच्या संगतीत तुम्ही फिरला तर आकाशात तुम्हाला भरारी मारता येईल. त्याप्रमाणे संगत कोणाची करायची हा सर्वस्वी आपला विषय आहे. त्याप्रमाणे आपलं क्षेत्र निवडायचं आणि त्याप्रमाणे आपले मित्र निवडायचे तर यश नक्कीच आपल्याला पदरात मिळाल्याशिवाय पर्याय नाही, असं मला खात्री वाटते.
आत्ता कोंबडी का गरुड याची अतिशय सुंदर अशी ही यांना कल्पना किंवा तुलनात्मक यांनी विचार मांडला.
कल्पना
तर आता आपण जाणून घेऊया प्रसाद जो आहे ह्याला कोणत्या व्यक्तीची संगत किंवा कशा पद्धतीने त्याचं दृष्टिकोन किंवा कुठल्या मुलांमध्ये तो पहिल्यापासून राहिला.
प्रसादचे स जे काही मित्र आहेत ते सगळ्या प्रकारचे मित्र आहेत, पण प्रसादला माहिती आहे की आपल्याला कुणाकडून काय घ्यायचं आहे ही त्याला चांगल्या प्रकारे ज्ञात असल्यामुळं तो असा नाही की हा नको मित्र मला, तो मित्र नको, तो सगळ्यांबरोबर राहिला, पण त्याला ज्याच्यातून जे चांगलं घेता येईल तो तो घेत गेला आणि तो आज या यशाच्या शिखरावरती थांब बसलेला आहे. तो माझा प्रवास थांबलेला नाही आहे, कारण त्याला पुढं खूप मोठं पद पादाक्रांत करायची पादाक्रांत करणार आहे तो, आणि याचा मला विश्वास आहे की त्या पद्धतीनं तो निश्चितच देशाची सेवा करेल याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्ही संगत कोणाशी धरा, कोणाशी मि मिळा मिसळा, बोला, हसा, खेळा, परंतु आपले ध्येय काय आहे आणि आपण त्याच्यापासून काय घेतोय हे महत्त्वाचं या.
अगदी बरोबर.
तर अतिशय सुंदर माहिती दिली आणि आज या प्रभू श्रीरामचंद्र यांची पावनभूमी, पावननगरी असलेले हे फलटण शहर, या फलटण शहराची उपनगरी म्हणून ओळखलं जाणारं हे कोळकी गाव आहे. या गावात आज अतिशय सुंदर कार्यक्रम आहे आणि हे काय कार्यक्रमाचं स्वरूप आहे ते सर्व ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी आयोजित केलेलं आहे. यामध्ये गावामध्ये सत्कार समारंभ आहे. या गावामध्ये काही प्रतिष्ठित सर्व काही निमंत्रित आमंत्रित तसेच राजकीय क्षेत्रातले देखील व्यक्ती या ठिकाणी येणार आहेत, प्रसादला शुभेच्छा देणार आहेत किंवा या ठिकाणी सर्व सोयी सुविधा आज या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी प्रसादचे वडील यांचं मनापासून धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
आणि शेतकरी म्हटलं की सर्व कामं वगैरे काय आणि व्यावसायिक देखील आहेत, यांना वेळात वेळ काढून आपल्याला ही माहिती दिली तर त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करून या ठिकाणी आपण धन्यवाद.
जय श्रीराम.